श्री भगवद्गीता अध्याय पहिला श्लोक चौथा. अत्र शूरा महेश्वासा भीमार्जुन समायुधी युयुधानो विराटश्च द्रुपदश्च महारथः. आता ह्याच्यातले जे कठीण शब्द आहेत ते बघूया. अत्र म्हणजे येथे, या रणांगणात, या सैन्यात. शूरहा म्हणजे पराक्रमी, शूरवीर. महेश्वासा म्हणजे महान धनुर्धारी, ज्याचं धनुष्य खूप मोठं आणि ताकदवान आहे. भीमार्जुन समहा म्हणजे भीम आणि अर्जुन यांच्यासारखे पराक्रमी. युधी म्हणजे युद्धात. युयुधानहा म्हणजे सात्यकी, श्रीकृष्णाचा शिष्य. विराटहा म्हणजे विराट, मत्स्यदेशाचा राजा. च म्हणजेच आणि. द्रुपदहा म्हणजे द्रुपद, पांचाल देशाचा राजा आणि द्रौपदीचे पिता. महारथहा म्हणजे महारथी, अत्यंत सामर्थ्यवान योद्धे जे एकट्याने हजारोंशी लढू शकतात. ह्या श्लोकाचा फार साधा अर्थ आहे. दुर्योधन द्रोणाचार्यांना असं म्हणतो की या पांडवांच्या सैन्यात बलवान, महान धनुर्धारी आणि भीम अर्जुनासारखे पराक्रमी योद्धे आहेत. युयुधान, विराट आणि महारथी द्रुपद यासारखे योद्धे आहेत. हा श्लोक कुरुक्षेत्राच्या रणांगणावर दुर्योधनाने द्रोणाचार्यांना सांगितलेल्या शब्दांचा भाग आहे. दुर्योधन पांडवांच्या सैन्याकडे पाहतो आणि तिथे किती बलाढ्य वीर आहेत हे नमूद करतो. दुर्योधनाला हे माहीत आहे की हे योद्धे रणकौशल्यात तितकेच पारंगत आहेत जितके पांडवांचे मुख्य नायक भीम आणि अर्जुन, आणि त्याचा काहीसा अस्वस्थपणा ह्यातून आपल्याला कळतो. त्यांची उपस्थिती पांडवांच्या सैन्याची ताकद वाढवते आहे असंही तो द्रोणाचार्यांना नमूद करतो. श्री भगवद्गीता अध्याय पहिला श्लोक पाचवा. धृष्टकेतुश्च कीतानः काशीराजश्च वीर्यवान पुरुजित कुंतीभोजश्च शैब्यश्च नरपुंगवः. या श्लोकात दुर्योधन पांडवांच्या बाजूचे अनेक पराक्रमी योद्धे दाखवून देतो. हे नाव एक एक करून सांगून तो द्रोणाचार्यांना दाखवतो की पांडवांना स्थानिक राजे, श्रेष्ठ योद्धे आणि विविध क्षेत्रीय बल मिळालेले आहे. म्हणजेच पांडवांचा सैन्य जे आहे ते अधिक बलवान आहे. आता ह्याच्यामध्ये खूप साऱ्या नावांचा उल्लेख झालेला आहे. म्हणजेच धृष्टकेतू महाभारतातला एक प्रसिद्ध योद्धा, पारंपरिकरित्या काही पुराण परंपरात केकया संबंधित प्रदेशाचा राजा किंवा शूर सेनानी म्हणून सुद्धा त्याचा उल्लेख आहे. दुसरं एक नाव येतं ते म्हणजे चेकितान. हा एक शूर योद्धा होता. काशीराज हा काशी म्हणजेच वाराणसी प्रदेशाचा राजा होता. तो एक प्रसिद्ध आणि बलवान राजा मानला जायचा. पुरुजित आणि कुंतीभोज ही दोन स्वतंत्र नावं आहेत आणि ते अतिशय पराक्रमी योद्धे होते. शैब्य म्हणजे शूरगुणी असा योद्धा असा त्याचा उल्लेख आहे. ह्या श्लोकात अनेक नावांची यादी आहे.
दुर्योधन ही नावांची यादी सांगून द्रोणाचार्यांना आणि इतरांनाही दाखवून देतो की पांडवांच्या बाजूने केवळ पाच लोक नाही आहेत, तर अनेक प्रभावशाली प्रदेशांचे योद्धे उभे आहेत, त्यामुळे युद्ध कठीण असेल. हा एक प्रकारचा मानसिक रणनीतीचा एक भाग आहे. विरोधी सैन्याची ताकद मोठी दाखवून स्वतःच्या पक्षात किंवा शत्रूच्या पक्षात आपल्या आपल्याला परिणाम करता येतो. आणि हा सगळा हे जे काही आहे ते संजय हे धृतराष्ट्रांना त्याचं वर्णन करून सांगत आहे, असं या श्लोकांमध्ये म्हटलेलं आहे. श्री भगवद्गीता अध्याय पहिला श्लोक सहावा. युधामन्युश्च विक्रांत उत्तमौजाश्च वीर्यवान सौभद्रो द्रौपदेयाश्च सर्वे एव महारथाः. तर चला बघूया या श्लोकाचा अर्थ. ह्या श्लोकाचा अतिशय साधा अर्थ आहे. या श्लोकामध्ये सुद्धा दुर्योधन अनेक योद्ध्यांची नावे घेत आहे. हा श्लोक दुर्योधनाने द्रोणाचार्यांना व संजयने श्री धृतराष्ट्राला सांगताना म्हटलेला आहे. दुर्योधन पांडवांच्या सैन्यातल्या अशा वीरयोद्ध्यांची नावे घेतो, यावरून आपल्याला पांडवांची ताकद दिसून येते. आता ह्याच्यात आलेली वेगवेगळी नावं आणि त्यांचा अर्थ बघूया. युधामन्यू हा एक पराक्रमी योद्धा होता. महाभारतात अनेक ठिकाणी याचे नाव महान शूरवीर म्हणून आलेले आहे. विक्रांत हा इकडे त्याचा सरळ अर्थ आहे धैर्यवान आणि पराक्रमी असा एक राजा होऊन गेला. उत्तमौजा म्हणजेच युद्ध कौशल्यात निपुण असा योद्धा. सौभद्र हा शब्दशः याचा अर्थ बघितला तर अभिमन्यू पुत्र किंवा त्यासंबंधीचा वीर असं आपल्याला कळतं. द्रौपदेहा म्हणजे द्रौपदीचे पुत्र. सर्वे एव महारथाः म्हणजे या सर्वांची एकत्रितपणे अत्यंत मोठी क्षमता आहे. दुर्योधन सांगतो की हे स्वतंत्रपणे किंवा एकत्रितपणे मोठ्या शत्रुसमूहाशी लढू शकतात. हे सगळे महारथी आहेत. दुर्योधन इथे पांडवांच्या सैन्याची ताकद दाखवतो आणि द्रोण व इतर कौरवधर्मी नेत्यांना सज्ज करतो. हा एक प्रकारचा मानसिक प्रभाव निर्माण करण्याचा प्रयत्न आहे. यातून असं आपल्याला कळतं की पांडवांकडे केवळ प्रौढ व अनुभवी राजा नाहीत, तर अतिशय युवा पराक्रमी योद्धे जे अभिमन्यूसारखे होते आणि द्रौपदीच्या पुत्रांसारखे कुटुंबही उभं आहेत. म्हणजेच लढाईची तीव्रता यावरून आपल्याला लक्षात येते. श्री भगवद्गीता अध्याय पहिला श्लोक सातवा. अस्माकं तु विशिष्टा ये तन्निबोध द्विजोत्तम नायका मम सैन्यस्य संज्ञार्थ ताम्रविमिते.
याचा अर्थ असा आहे की दुर्योधन म्हणतो की हे द्विजोत्तम म्हणजेच गुरुवर्य म्हणजेच द्रोणाचार्य, आमच्या सैन्यात जे विशिष्ट योद्धे आहेत ते लक्षात ठेवा. माझ्या सैन्याचे नायक कोण आहेत ही माहिती तुम्हाला मी सांगत आहे. आता मित्रांनो, श्लोक चार ते सहामध्ये दुर्योधन याने पांडवांच्या बाजूचे कोण कोण शूरवीर आहेत यांची यादी केली. आता ह्या श्लोकापासून तो कौरवांमध्ये कोणते योद्धे आहेत याची ओळख करून देतो आणि द्रोणाचार्यांना तो ब्राह्मण आणि गुरु म्हणून संबोधतो, म्हणून तो द्विजोत्तम हा शब्द वापरतो. दुर्योधन इथे सौम्य आदर दाखवतो आणि गुरुवर्गाला म्हणजे द्रोणाचार्यांना थोडीशी स्तुतीही करतो, त्यांचा सत्कारही करतो, पण त्याचबरोबर सल्ला आणि सहयोगाची अपेक्षा करतो. हा श्लोक मनोवैज्ञानिक युद्धाचा भाग आहे. पांडवांची ताकद दाखवल्यानंतर स्वतःच्या नेत्यांची ओळख करून देऊन तो आपल्या बाजूची तयारी आणि धाडस अधोरेखित करतो. नायका मम सैन्यस्य म्हणून तो स्पष्ट करतो की पुढे येणारी नावे केवळ सामान्य योद्ध्यांची नाहीत, तर नेतृत्वात्मक दर्जाच्या लोकांची आहेत. म्हणजे युद्धातल्या संघाटात संघटात्मक ताकदही तो इथे दाखवून देतो. श्री भगवद्गीता अध्याय पहिला श्लोक आठवा. भवन भीमश्च कर्णश्च कृपश्च समितिजयः अश्वत्थामा विकर्णश्च सौमदत्तिस्तवस्थैव च. म्हणजेच दुर्योधन द्रोणाचार्यांना म्हणतो की पितामह भीष्म, कर्ण, कृपाचार्य आणि समितिंजय तसेच अश्वत्थामा, विकर्ण, सौमदत्त एवढे सगळे युद्धविजयी वीर आपल्या बाजूने आहेत. आता आपण प्रत्येक नावाची थोडक्यात ओळख बघूया. पितामह भीष्म हे शौर्य व अनुकूल युद्ध न्यायाचे प्रतिनिधी होते. कौरवांचे वरिष्ठ सेनानी आणि पहिले संरक्षक होते. महारथी कर्ण महान धनुर्धारी, अर्जुनाचा अर्धभावजीवी समकक्ष आणि पांडवांविरुद्ध कठोर प्रतिपक्ष. कृपाचार्य हे कुलगुरू किंवा आचार्य होते, अनुभव संपन्न होते, युद्ध कौशल्यात प्रवीण होते. समितिजय काही पठणांमध्ये, काही श्लोकांमध्ये हे स्वतंत्र नाव म्हणून आढळते. ह्याचा अर्थ शस्त्र म्हणजेच सैनिकांवर विजय मिळवणारा असाही असू शकतो. अश्वत्थामा म्हणजेच द्रोणाचार्यांचा पुत्र, जो अतिशय पराक्रमी होता. विकर्ण हा कौरव कुलातला एक वीर होता. त्याने काही प्रसंगांमध्ये धर्मांची चर्चा केली आहे असा उल्लेख आढळतो. सौमदत्ती म्हणजेच सोमदत्ताचा पुत्र म्हणून ह्याची ओळख आहे.
थोडक्यात काय, तर ह्या आठव्या श्लोकामध्ये दुर्योधनाने कौरवांच्या प्रमुख, अनुभवी आणि युद्धात नेहमी विजयी ठरणाऱ्या नाय नायकांची सूची देऊन शत्रूच्या सामर्थ्यावर प्रकाश टाकला आहे. या सूचीचा हेतू रणभूमीवरील परिस्थितीचे भान द्रोणाचार्यांना करून देणे आणि कौरवपक्षीय नेत्यांचा आत्मविश्वास वाढवणे हाच प्रतीत होतो. श्री भगवद्गीता अध्याय पहिला श्लोक नववा. अन्ये च बहवः शूरा मदर्थे व्यक्तजीविताः नानाशस्त्र प्रहरणाः सर्वे युद्धविशारदाः. इथे दुर्योधन म्हणतो की याशिवाय माझ्यासाठी प्राण देण्यास तयार असलेले, विविध शस्त्र हाताळणारे आणि युद्धकलेत पारंगत असे बरेच शूरवीर इथे उपस्थित आहेत. हा श्लोक दुर्योधनाच्या संजयला केलेल्या युद्धभूमीच्या वर्णनाचा भाग आहे. इथे तो विशिष्ट नावे न सांगता इतरही बरेच शूर असे सांगतो. मदर्थे व्यक्तजीवितः हे शब्द दाखवतात की ते योद्धे दुर्योधनासाठी प्राणही द्यायला तयार आहेत. दुर्योधनाला असं वाटतं की आपल्याकडे एवढे पराक्रमी लोक आहेत म्हणजेच आपला विजय निश्चित आहे. पण असं नाही आहे. पुढच्या काही श्लोकांमध्येच आपल्याला असं कळेल की हे महाभारतातलं युद्ध फक्त रणांगणांवरचं युद्ध नाही आहे, तर धर्म आणि अधर्म यांचंही युद्ध आहे. श्री भगवद्गीता अध्याय पहिला श्लोक दहावा. अपर्याप्तं तदस्माकं बलं भीष्माभिरक्षितं पर्याप्तं त्विदमेतेषां बलं भीमभिरक्षितम्. हा श्लोक दुर्योधनाच्या गर्वाने व भरमसाठ आत्मविश्वासाने भरलेला आहे. तो स्वतःच्या बाजूची ताकद महान आणि अपार समजतो आणि भीष्मांच्या नेतृत्वाखाली ती सुरक्षित असल्याचं सांगून आपल्या लोकांमध्ये धैर्य निर्माण करतो. दुर्योधन म्हणतो, आपल्याकडे भीष्मासारखे शूर आणि अनुभवी संरक्षक आहेत, म्हणून आमची ताकद अपराजेय आहे. त्याचवेळी तो पांडवांच्या शक्तीला कमी लेखतो आणि म्हणतो की ती पर्याप्त म्हणजेच मर्यादित ठराविक काळासाठीच आहे. जरी भीम तिचे रक्षण करत असला तरीही आपण त्यांना सहज हरवू शकतो. ही एक मानसिक लढाईची पद्धत आहे. शत्रूंच्या नैतिक आणि मानसिक स्थितीस प्रभावित करण्यासाठी स्वतःचं अस्तित्व आणि संरक्षक नेत्यांची यादी करणं हेच यामागचं उद्दिष्ट आहे. दुर्योधन हे सांगून कौरवांमध्ये आत्मविश्वास वाढवतो आणि शत्रूला कमी किमतीचे वाटेल असा संदेश देतो.
महाभारतात नंतरच्या प्रसंगातून हे स्पष्ट होत आहे की दुर्योधनाचा हा आत्मविश्वास चुकीचा किंवा अपूर्ण होता. कारण फक्त भौतिक सैन्य आणि वरिष्ठ सेनापती असणं पुरेसं नाही आहे. ध्येय, धर्म, नीतिमत्ता आणि श्री साक्षात भगवान श्रीकृष्ण यांच्या मार्गदर्शनासारख्या गोष्टीही निर्णायक ठरू. हा श्लोक म्हणजे दुर्योधनाच्या अभिमानी आणि गर्विष्ठ दृष्टिकोनाचा एक दाखला आहे.